नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तीसरी कसम या चित्रपटाबद्दल मी एक सिरीज आता सांगत आहे. त्याचे दोन एपिसोड झालेत आतापर्यंत. तर लास्टचा जो एपिसोड झाला त्याच्या शेवटी मी सांगितलं होतं की राज कपुर यांनी सांगितलं की मी एक रुपयामध्ये तुमच्या बरोबर काम करेन. शैलेंद्रजींना पण आनंद झाला होता. आता चित्रपटाचा मुहूर्त होण्याच्या आधी काय गोष्ट घडली ना, ही सांगणं फार महत्वाचं आहे, कारण त्याचा जो संबंध आहे तो बासू भट्टाचार्य यांच्याशी सुद्धा आहे आणि शैलेंद्रजी यांच्याशी सुद्धा आहे. बासू भट्टाचार्य जेव्हा बिमलदांकडे काम करत होते, म्हणजे सलीलदांची पत्र लिहिण्यासाठी किंवा जेव्हा परखची सगळी जुळवाजुळव सुरू होती त्या काळामध्ये, त्या काळामध्ये असं झालं होतं की बिमलदांची मुलगी रिंकी भट्टाचार्य, तर ती त्या म्हणजे आता मी त्यांना रिंकीजी हाक मारते, माझे आज आजही त्यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत. रिंकीजी कधीतरी ऑफिसमध्ये येत असत आणि रिंकीजी आणि बासू भट्टाचार्य यांची ओळख झाली होती आणि लवकरच त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. फोनवरती यांचा सगळा प्रेमालाप जो असायचा तो चालायचा. बासू भट्टाचार्य बिमलदांच्याच ऑफिसमध्ये त्यांचा जो एक पर्सनल नंबर होता घरचा, दोन फोन होते घरी, त्यातल्या एका पर्सनल नंबरवरती फोन करून तासन तास रिंकीजींशी गप्पा मारत असत. आणि मग त्यांना कळलं की बासू भट्टाचार्यांनी आपल्या मुलीचं प्रेमसंबंध सुरू झालेले आहेत. आणि ही गोष्ट बिमलदांना अजिबात आवडली नाही, कारण तसं त्यावेळेला काही बासू भट्टाचार्यांना काही करिअर म्हणून त्यांनी काही फारसा गंभीरपणे विचार पण केला नव्हता. त्यांच्यामध्ये कदाचित बा बिमलदांच्या अनुभवी नजरेला स्पार्क पण दिसला नसेल, तर त्याच्यामुळे त्यांनी बासू भट्टाचार्यांना बिमल प्रोडक्शनमधनं बाहेर काढलं होतं. जेव्हा तिसरी कसमचं जमवाजमवी सुरू झाली आणि बिमलदांना कळलं की बासू भट्टाचार्य दिग्दर्शक बनत आहे आणि तो चित्रपट जो आहे तो शैलेंद्रजी निर्मिती करत आहे. शैलेंद्रजींचा परख हा शेवटचा चित्रपट ठरला बिमल रॉय यांच्या प्रोडक्शन हाऊसचा गीतकार म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी बंदिनीमध्ये गुलजारजींना आणलं. शैलेंद्रजी का बाद झाले ना, त्याच्या पाठचं कारण हे आहे. जेव्हा मुहूर्त करायचं ठरवलं तेव्हा आता मोहन स्टुडिओमध्येच मुहूर्त होता आणि बिमलदांचं ऑफिस पण तिकडेच होतं. तर बासू भट्टाचार्यांची इच्छा होती की भले काही का असेना, परंतु बिमलदांना ते दिग्दर्शक म्हणून फार आदर होता त्यांच्या मनामध्ये. तर त्यांचं होतं की मला जर का बिमलदांच्या हस्ते माझ्या चित्रपटाचा मुहूर्त झाला तर. तर शैलेंद्रजी म्हणाले, पण तुझं तर असं हे सगळं झालेलं आहे, तर तुझ्या मुहूर्तासाठी म्हणून ते काही येणार नाहीत आणि ते माझ्यावर पण नाराज आहेत, त्याच्यामुळे मी पण त्यांच्याशी बोलणं मला योग्य वाटत नाही. परंतु ना एक ॲना नावाची एक डच बाई होती, तरुणी, जिला बासू भट्टाचार्य आपली बहीण मानत असत आणि ती इथे तिने इथे राहिली होती ती, आणि तिने घोष नावाच्या म्हणजे भारतामध्ये ती राहत होती अनेक वर्ष आणि तिने घोष नावाच्या एका बंगाली माणसाशी विवाह केला होता. तर ती त्यावेळेला तिथे हजर होती आणि तिने बासू भट्टाचार्यांना सांगितलं की मी जर का बिमलदांना आणलं तर. तर बासूदा म्हणाले की नाही नाही, काय कसं काय कसं शक्य आहे. त्यामुळे थांबा मी घेऊन येते. बिमलदांचा मोठेपणा की ते मुहूर्ताचा क्लॅप द्यायला आले राज कपूरवरती, तो क्लॅप मुहूर्ताचा हे झाला तर तो क्लॅप देण्यासाठी ते आले, त्यांनी क्लॅप दिला मुहूर्ताचा. राज कपूरना ते ते बोलले थोडेसं त्यांच्याबरोबर, बासू भट्टाचार्यांना त्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं आणि ऑल the best म्हटलं आणि ताडकन निघून गेले आपल्या ऑफिसमध्ये. परंतु ते आले की का ते एक होतकरू मुलगा दिग्दर्शक बनतो आहे आणि त्याची इच्छा आहे की मी त्याच्या चित्रपटाचा मुहूर्ताचा क्लॅप द्यावा, तर आपण नकार कसा द्यायचा, म्हणून ते आले होते. ते म्हणजे तिसरी कसम सुरू व्हायच्या आधी काही दिवसानंतरच, खऱ्या अर्थाने तिसरी कसमचं शूटिंग सुरू होण्याआधीच बासू भट्टाचार्यांनी रिंकीना फूस लावून दोघांनी, रिंकी घरातनं पळून गेल्या आणि दोघांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. त्याच्यामुळे तर मग या सगळ्या बासू भट्टाचार्यावरती फुलीच मारली होती बिमलदाने. चित्रपटाचा मुहूर्त झाला आणि त्याच दिवशी शूटिंग होतं. पहिले अर्थातच सीन जो होता तो राज कपूर यांच्यावरती चित्रित होणार होता. राज कपूर यांनी पहिले दोन सीन दिले, छोटे छोटे सीन होते, ते सीन दिले आणि ते सीन देत असताना ना ते अस्वस्थ वाटायला लागले. शैलेंद्रजींनी बघितलं त्यांच्याकडे तर ते कुठेतरी अस्वस्थ आहेत हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी विचारलं राजजींना की काय झालं की आपण अस्वस्थ दिसतात. तर राजजींनी त्यांना शैलेंद्रजींना बाजूला घेतलं, सेटच्या कोपऱ्यामध्ये नेलं आणि ते म्हणाले की कविराज आप फस गए. ते म्हणे हा तुम्ही जो दिग्दर्शक घेतलेला आहे त्याला दिग्दर्शकावरचं काहीच माहिती नाही. दिग्दर्शनाच्या गोष्टी ज्या असतात छोट्या मोठ्या, एंट्री एक्झिट, बाकीच्या काय काय गोष्टी असतात सगळ्या, अँगल वेगवेगळे विविध अँगलनी एक शॉट जो असतो तो विविध अँगलनी शूट करावा लागतो. तर हे त्याला काहीच माहिती नाहीये, तर आता कसं काय होणार? आणि त्यांनी हे पण सांगितलं की ह्याच्या नॅरेशनवरनं मला असं वाटलं होतं की हा चांगला एक दिग्दर्शक असू शकेल, याला जाण आहे दिग्दर्शनाची, पण मी हे बघतोय तर हे फारच भयानक आहे. आता या चित्रपटामध्ये बासू भट्टाचार्य कुठले दिग्दर्शक असेल तर त्याला असिस्टंट असणं गरजेचं आहे. मग तो सराईत दिग्दर्शक असू दे किंवा नवीन दिग्दर्शक असू दे. तर या बासू भट्टाचार्यांचे जे दोन दिग्दर्शक होते, एक चीफ असिस्टंट जे होते ते होते बासू चटर्जी. बासू चटर्जी हे मुळामध्ये चित्रकार आणि ते मथुरेचे आणि ते मुंबईला आले होते. जेव्हा बासुदांचा मी एपिसोड करेन तेव्हा मी त्यांच्याबद्दल सविस्तर बोलेन. मात्र बासुदा मुंबईला जे आले होते ना, ते एका शाळेमध्ये ग्रंथपालाची नोकरी करण्यासाठी, आणि त्यांनी काही चित्रपट बघितले, फिल्म फेडरेशनशी त्यांचं संबंध आला आणि त्याच्यातनं त्यांना असं वाटायला लागलं की आपण पण दिग्दर्शक व्हावं. तर जेव्हा त्यांना कळलं की शैलेंद्रजी एक चित्रपट निर्माण करत आहेत, तर जसं मी उल्लेख केलेला आहे पहिल्या एपिसोडमध्ये की शैलेंद्रजी नंतर आपलं काम करण्यासाठी, कारकीर्द करण्यासाठी मथुरेला राहत होते. तर ते एक दिवशी त्यांचं परळला त्यांना क्वार्टर मिळाली होती, रेल्वे क्वार्टरमध्ये शैलेंद्रजी राहत असत आपल्या परिवाराबरोबर. तर तिथे बासुदा गेले, बासू चटर्जी, आणि त्यांनी सांगितलं की मी पण मथुरेचा आहे आणि मला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, तर तुम्ही मला एक असिस्टंट म्हणून किंवा काही कुठली नो कंट्रोलर, प्रोडक्शन कंट्रोलर वगैरे म्हणून मला काम द्याल का, म्हणजे जेणेकरून मला एक अनुभव मिळेल या चित्रपटाचा की चित्रपट कसा बनतो. तर शैलेंद्रजींनी हा विचार केला की अरे हा तर आपल्या गावातलाच आहे, मथुरेचाच, तर ह्याला आपण द्यायला संधी हरकत नाहीये. म्हणून त्यांनी बासू चटर्जींना कसलाही अनुभव नसताना, मात्र बासुदा बासू चटर्जी फार मेहनती व्यक्ती होती आणि म्हणूनच त्यांनी नंतर खूप नाव कमावलं दिग्दर्शनामध्ये आणि सुंदर सुंदर चित्रपट बनवले. तर त्यांना चीफ असिस्टंट बनवलं आणि सेकंड असिस्टंट जे होते ते होते बी आर इशारा, ज्यांना इंडस्ट्रीमध्ये सगळे बाबूदा या नावाने ओळखत असत. आता बाबूदा हे सुद्धा त्यांचं फार खूप त्यांनी मेहनत करून या क्षेत्रामध्ये ते आले होते आणि त्या काळामध्ये एक बंगाली निर्माता, बंगाली दिग्दर्शकांचं, संगीतकारांचं असा खूप मोठं वर्चस्व होतं फिल्म इंडस्ट्रीवरती. मात्र त्यांना भाषेची अडचण यायची, कारण नीट बोलता यायचं नाही किंवा संवाद जर का लिहिले असतील हिंदी तर ते दिग्दर्शकाला सुद्धा नरेट करता येत नसत व्यवस्थित भाषेमध्ये कलाकारांकडे. तर हे जी सगळी कामं जी आहेत ना, ही बाबूदांनी केली होती. बाबूदांचे माझे खूप छान संबंध होते अगदी शेवटपर्यंत.
तर ही सगळी कामं बाबूदा करत असत आणि त्यांना बराच अनुभव मिळाला होता. आणि ते सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यांनी एक दोन पिक्चरना काम पण केलं होतं आणि टेक्निकली सुद्धा सगळं जे माहिती त्यांना त्यांनी करून घेतली होती आणि ते ह्या चित्रपटाशी जोडले गेले. याचं एकमेव आणि एक द्वितीय कारण होतं ते म्हणजे ह्या चित्रपटाचे कॅमेरामन होते ते होते सुब्रता मित्रा. आणि सुब्रता मित्रा हे सत्यजित रे यांच्या चित्रपटाचे कॅमेरामन होते कायम. आणि इतक्या मोठ्या कॅमेरामन बरोबर आपल्याला काम करण्याची संधी मिळावी, आपल्याला शिकण्याची संधी मिळावी या हेतूनी बाबूदांनी असिस्टंट, सेकंड असिस्टंट, म्हणजे खरं तर ते चीफ असिस्टंट व्हायला हवे होते, परंतु ते सेकंड असिस्टंट म्हणून तिसरी कसमशी सोडले गेले होते. जेव्हा राज कपूरनी ही गोष्ट सांगितली बासू भट्टाचार्यांना दिग्दर्शक काही दिग्दर्शन येत नाहीये, अजून दोन तीन दिवस प्रयत्न केला की चला, शैलेंद्रजींना वाटलं की राज कपूर सारखा मोठा स्टार समोर आहे म्हणून जरा बावचळत असतील बासू भट्टाचार्य, तर आपण अजून एक दोन दिवस बघूया, कदाचित थोडंसं सीझन झालं, एकमेकांची सवय झाली की माणूस खुलतो जरासा, तर तसं काही होईल म्हणून वाट बघितली आणखीन दोन तीन दिवस. मग आता त्यांच्याही लक्षात आलं की बाबा यांना खरंच काही येत नाहीये बासू भट्टाचार्यांना. आणि हे पण बा शैलेंद्रजी बघा की माणसं त्या काळातली किती मोठ्या मनाची होती. शैलेंद्रजींनी असा विचार केला की जर का मी बासू भट्टाचार्यांना या चित्रपटामधनं आता बाजूला केलं की त्यांना दिग्दर्शन येत नाहीये म्हणून, तर ह्या मुलाला पुन्हा कधी दिग्दर्शक बनण्याची संधी मिळणार नाही. आणि कारण चित्रपटसृष्टीमध्ये एक होतं की कोणाला कुठल्याही कलाकाराला जरी चित्रपटामधनं काढून टाकलं किंवा दुसऱ्या कुठल्या डिपार्टमेंटमधल्या माणसाला काढून टाकलं तर त्याचा गवगवा खूप होतो. आणि मग ते एक ना असं होतं की मग ह्याला काही काम येत नसेल किंवा हा भांडखोर स्वभावाचा असेल, असे बरीच काय काय त्याच्यावरती विचार केले जातात, तर्कवितर्क, आणि त्या माणसाला काम मिळत नाही. तर तसं बासू भट्टाचार्यांच्या बाबतीत होऊ नये की चला ठीक आहे याला येत नाहीये पण आपण ह्याचं नुकसान करता कामा नये, म्हणून त्यांनी विचार केला की आपण बासू भट्टाचार्यांना का दिग्दर्शक म्हणून बाजूला करायचं नाही. मात्र मग त्यांनी ही जबाबदारी सगळी जी दिली दिग्दर्शनाची ती बाबूदांना दिली. कारण मी जसं म्हटलं की बाबूदांना खूप नॉलेज होतं, खूप शिकले होते तोपर्यंत ते चित्रपटविषयक सगळ्या डिपार्टमेंटच्या गोष्टी. आणि मग असं व्हायचं की बाबूदा बाजूला जायचे, ते बासू भट्टाचार्यांना सांगायचे की हा सीन जो आहे ना आता मी असा लावलेला आहे, याच्यामध्ये वहिदा रेहमान इथे आहेत, इथे राजी आहेत किंवा कोणी इफ्तिकार असेल, कुठली कलाकार, तर ते असे आहेत, तर तू ना ह्या अँगलनी घे किंवा काही. आणि मग एका तर सेटवरच्या लोकांना पण कळू नये का, जर का स्पॉट बॉयला सुद्धा कळलं की हे असं चालू आहे तर त्याच्या मनामध्ये सुद्धा शून्य किंमत होईल बासू भट्टाचार्याबद्दल. तर ही सगळी काळजी घेऊन ते शूटिंग सुरू होतं. म्हणजे सुब्रता जे होते त्यांना पण लक्षात आलं होतं की बाबूदाला चांगलं नॉलेज आहे. त्याच्यामुळे बासू भट्टाचार्यांनी त्यांना सांगितलं की हे असं लाइटिंग कर, तसं लाइटिंग कर. कारण त्यांना एक होतं ना की आपण सांग म्हणजे जरा दाखवावं की मला काही येत नाही असं नाहीये, मला येतं ह्यातलं कळतं मला दिग्दर्शनातलं, म्हणून ते काहीतरी सूचना करत असत. तर सुब्रता मित्रा त्यांनी बासू भट्टाचार्यांनी सांगितलं की ते बाबूदांकडे बघत असत की हा जे सांगतो आहे ते बरोबर आहे की नाही. आणि मग बाबूदा बाजूला जात आणि समजा चुकीचं त्यांनी सांगितलं असेल, बहुधा चुकीचंच असायचं, मग ते सांगायचं की नाही नाही तुम्ही या लाइटिंग आहे ना हे असं करा, इकडनं असा प्रकाश येणार आहे, इकडनं दिसणार आहे चेहरा वगैरे, प्रोफाईल आणि हे ते सगळं. तर अशा पद्धतीने तिसरी कसमचं शूटिंग सुरू झालं. तिसरी कसमच्या बाबतीमध्ये सगळ्यात दुर्दैवाची जी गोष्ट होती ती म्हणजे शैलेंद्रजींनी आपला एक मेहुणा होता जो सरकारी नोकरी करत होता, तर त्याला त्यांनी नोकरी सोडली होती का त्याला काढून टाकलं होतं. काढून टाकण्याची शक्यता जास्त आहे कारण सरकारी नोकरी कोणी सोडत नाही. तो बेकार होता. तर बाबा त्याला आता त्यांनी तो पाठी लागला शैलेंद्रजींचा की मला या तुमच्या प्रोडक्शनमध्ये घ्या म्हणजे मला काम मिळेल, मला पण शिकायला मिळेल याच्यातलं. तर शैलेंद्रजींनी त्याला प्रोडक्शन कंट्रोलर म्हणून घेतला होता. तर प्रोडक्शन कंट्रोलर म्हणजे जो प्रोडक्शन कंट्रोल करतो की पैसा किती खर्च व्हायला पाहिजे, बजेट बाहेर तर जाणार नाही ना, हे सगळ्या गोष्टी आहेत, कोणाला किती पैसा द्यायचा, कारण बऱ्याचदा कॅश वगैरे पण द्यावी लागते मोठ्या प्रमाणामध्ये, किंवा जे रोजगारावरती लोक असतात स्पॉट बॉईज वगैरे, त्यांना शूटिंगच्या दिवशी संध्याकाळी संपलं, पॅकअप झालं की पैसे कॅशमध्ये द्यावे लागतात. तर हा आपलाच माणूस आहे, माझा सख्खा मेहुणा आहे, तर त्याच्यामुळे हा ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवेन. त्याच्यामुळे मला एक थोडंसं निर्धास्त मी असेन की बाबा बाहेरचा माणूस नाही, बाहेरचा माणूस असेल तर कदाचित तो थोडासा फ्रॉड करण्याची शक्यता असते, कारण कॅश वगैरे खूप असते प्रोडक्शन कंट्रोलरकडे, तर हा चांगला कंट्रोल करेल. मात्र हिरेंद्रजी यांचा हा जो विचार होता ना तो अत्यंत चुकीचा ठरला पुढे, आणि तो कसा काय ठरला, काय झालं हे मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन तिसरी कसमच्या. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.